नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे mahadbt Scholarship 2024-25 याकरता ऑनलाईन अर्ज हा कसा करायचा, यासाठी कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि याचा 100% प्रोफाईल कशी अपलोड करायची, त्यासोबतच 11वीपासून तर पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत तुम्हाला कशाप्रकारे फॉर्म भरायचा आहे आणि OBCसाठी, SCसाठी, STसाठी आणि ओपनसाठी यामध्ये कोणत्या कॅटेगरीमध्ये कोण्या स्कीममधून फॉर्म भरायचा आहे याची A to Z माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच नवीन नवीन CSC, माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला हा फॉर्म मोबाईलमधून भरायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण डॉक्युमेंट दिलेली आहे, ती तुम्हाला अपलोड करायची आहे. ती डॉक्युमेंट्स तुम्हाला PDF स्वरूपात आधी तयार करून घ्यायची आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे हा पूर्ण स्टेप तुम्हाला मोबाईलमधून सुद्धा करता येईल. तर यामध्ये आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे आज पाहूया. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर mahadbt scholarship form भरण्याकरता तुम्हाला सर्च करायचा आहे mahadbt Scholarship. त्यानंतर तुम्हाला ही फर्स्ट वेबसाईट मिळेल, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. जर तुम्ही आधीच रजिस्टर्ड असाल तर तुम्हाला इथे तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचा आहे. तर नवीन असाल तर न्यू अप्लिकेशन रजिस्टर्ड यावर क्लिक करायचं आहे. मी न्यू अप्लिकंट रजिस्टर्ड यावर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या आधार कार्डनुसार जे काही नाव आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, जे स्पेलिंग तुमच्या आधार कार्डवर असेल तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर मी ते आधार कार्डनुसार स्पेलिंग टाकून घेत आहे. तर इथे तुम्हाला ज्या पण स्टुडंटचा फॉर्म भरायचा असेल त्यांचे आधार कार्ड घ्यायचे आहे आणि आधार कार्डनुसार इथे स्पेलिंग टाकायचं आहे. तर मी कस्टमरचे आधार कार्ड घेऊन घेत आहे आणि इथे तुम्हाला त्यांचं स्पेलिंग जसं त्यांच्या आधार कार्डवर असेल ते टाकायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, लक्षात द्या, जसं त्यांच्या आधार कार्डवर असेल ते स्पेलिंग इथे तुम्हाला टाकायचं आहे. तर मी ते आधार कार्डनुसार स्पेलिंग टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण नाव हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला युजर नेम, तर युजर नेममध्ये तुम्हाला लक्षात द्या तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कारण प्रत्येकाला जर तुम्ही आधार नंबर जर त्यांचा युजर नेम म्हणून जर यूज केला तर त्यांच्यासुद्धा लक्षात राहील आणि तुम्हाला पण त्याच्यात त्रास होणार नाही. पुढे जर त्यांचा फॉर्म भरायचा आहे तर तुम्हाला युजर ID password directly लक्षात राहील. त्यासाठी तुम्हाला त्यांचा जो युजर नेम आहे ते युजर नेममध्ये त्यांचा आधार कार्ड नंबरच टाकायचा आहे. तर मी ते कधी बी कोण्याही स्टुडंटचा जर फॉर्म भरायचा आहे तर आधार नंबर टाकत असतो, तुम्हाला इथे स्टुडंटचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड मी सांगितल्याचप्रमाणे तुम्हाला टाकायचा आहे. वरती स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे एक पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे जो पासवर्ड आपण आधी टाकला होता तो कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला युजर तुमच्याकडे जर ईमेल ID असेल तर ईमेल ID टाकू शकता, अन्यथा सोडला तरी चालेल, तो ऑप्शन तुम्हाला सोडून द्यायचा आहे. त्यानंतर मी इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर इथे तुम्हाला स्टुडंटचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो चालू मोबाईल असेल त्यावर एक OTP येणार आहे. OTP टाकल्यानंतर गेट OTP यावर क्लिक करायचं आहे. गेट OTP यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो पण मोबाईल नंबर आपण आता टाकलेला आहे त्यावर एक OTP येणार आहे. तो OTP टाकून तुम्हाला इथे व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. तर मी इथे OTP आलेला आहे, तो OTP इथे व्हेरीफाईड करून घेत आहे. तर अशा प्रकारे जो पण तुम्हाला OTP आला असेल तो OTP इथे व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा जसा का तसा फिल करायचा आहे. कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. तर मी ते कॅप्चा फिल करून घेत आहे. लक्षात द्या, कॅप्चा चुकायला नको. तर अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे. लक्षात द्या, त्यांचा आधार नंबर व्यवस्थितरित्या टाकायचा आहे तुम्हाला जो युजर IDमध्ये आणि त्यांचं नाव. त्यानंतर अशा प्रकारे त्यांचा रजिस्टर्ड यावर क्लिक केल्यानंतर सक्सेसफुल येऊन जाईल. जर तुम्हाला सेव्ह करायचं असेल सेव्ह करू शकता. त्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर जो तुम्ही आता आधार नंबर टाकलेला होता तो आधार नंबर इथे टाकायचा आहे आणि जो पासवर्ड टाकून आता इथे टाकलेला होता, जो कन्फर्म पासवर्ड केला होता तो पासवर्ड इथे टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा लॉग इन करून तुम्हाला इथे लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. Do you have Aadhaar card, तर येस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आहे. जो विद्यार्थ्यांचा आधार नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. ज्या आपण स्टुडंटचा आपण स्कॉलरशिपचा फॉर्म भरताय त्यांचा इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. तर मी इथे आधार नंबर टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर जो पण त्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर OTP जाणार आहे, तो OTP तुम्हाला लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला जो पण आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तो तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यानंतरच तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा आहे. तर मी इथे अशा प्रकारे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर गेट OTP, त्यानंतर I agree करायचा आहे आणि सेंड OTP यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर जो पण तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक तुम्हाला 6 डिजिट OTP येईल आधार पोर्टलवरून, तो पोर्टलवरून तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी इथे वेट करत आहे. कस्टमरच्या मोबाईलवर एक OTP आलेला आहे, 6 डिजिट OTP, तो इथे मी टाकून घेत आहे. कधीकधी टाईम लागू शकतो, लक्षात द्या, थोडा वेट करायचा आहे. तर आपल्याला 2 OTP येणार आहे, एक लक्षात द्या जो आपण फॉर्मला अटॅच करत असतो तो, आणि एक आधार पोर्टलवर जो तुमचा आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर. तर अशा प्रकारे तुम्हाला 2 OTP लागत असते. तर इथे OTP आलेला आहे, मी इथे OTP टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला OTP टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाईड OTP यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सक्सेसफुली अशा प्रकारे पाहायला मिळेल. त्यानंतर पुन्हा तुम्हाला जो युजर ID आपण टाकलेला होता, आधार नंबर आणि एक पासवर्ड जो आपण पासवर्ड क्रिएट केला होता तो पासवर्ड इथे तुम्हाला पुन्हा टाकून घ्यायचा आहे.
आणि कॅपचा जसा का तसा इथे फिल करायचा आहे आणि लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. लॉग इन यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. प्रोफाईलवर क्लिक करायचं, लक्षात द्या, प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला आता प्रोफाईल ही 0% आहे, तर आपल्याला 100% प्रोफाईल ही करायची आहे. लक्षात द्या, इथे तुम्हाला हा आता मेंटेनन्समध्ये आहे. आधी तुम्हाला आधार लिंक हे बघायचं होतं, त्यानंतरच तुम्हाला हे करायचं होतं. तर आता आपल्याला प्रोफाईल यावर क्लिक करायचं आहे. प्रोफाईल यावर क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटनुसार त्यांचे नाव टाकून घ्यायचं आहे. लक्षात द्या, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटनुसार किंवा तुम्ही त्यांच्या मार्कशीटनुसार सुद्धा नाव टाकू शकता. तर शक्यतोवर मार्कशीटवर सरनेम आधी असते, त्यामुळे स्कूल लिव्हिंगवर जे नाव असेल तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. आधी त्यांचं नाव, त्यानंतर त्यांच्या वडिलाचं नाव आणि त्यांच्यानंतर त्यांचं सरनेम. तर मी इथे अप्लिकंटचं जे स्कूल लिव्हिंगवर नाव आहे त्याचप्रमाणे इथे टाकून घेत आहे. स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, लक्षात द्या. स्पेलिंग जर तुम्ही मिस्टेक केली तर तुम्हाला यामध्ये फॉर्म चुकू शकतो. तर मी इथे अप्लिकंटचं नाव इथे टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको, एकदा चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पॅरेंट्सचा मोबाईल नंबर द्यायचा, लक्षात द्या. तर एकदा स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको, स्पेलिंग एकदा व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचं आहे. जसं त्यांच्या स्कूल लिव्हिंगवर असेल किंवा मार्कशीटवर असेल ते स्पेलिंग टाकायचं आहे, स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे. नाव टाकल्यानंतर तुम्हाला इथे पॅरेंट्सचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. जर पॅरेंट्सकडे नसेल तर तुम्ही स्टुडंटचासुद्धा इथे मोबाईल नंबर देऊ शकता. तर मी इथे स्टुडंटचाच मोबाईल नंबर देणार आहे, तर इथे स्टुडंटचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. त्यानंतर मॅरिड स्टेटस, मॅरिड असेल तर मॅरिड, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड. तर अनमॅरिड असल्याकारणाने मी इथे अनमॅरिड केलेलं आहे. त्यानंतर रिलिजन लक्षात द्या. तर इथे तुम्हाला रिलिजन सिलेक्ट करायचं आहे, जे पण रिलिजन असेल. तर माझे जे कॅन्डिडेट आहे ते मुस्लिम असल्याकारणाने मी इथे मुस्लिम सिलेक्ट करणार आहे. तुमच्याकडे जे पण असेल, हिंदू मुस्लिम जे काही असेल ते तुम्हाला रिलिजन व्यवस्थित त्या सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला काही पण चुकवायचं नाही आहे. तर इथे मुस्लिम असल्याकारणाने मी ओपनमधून हा फॉर्म भरणार आहे, त्यामुळे मुस्लिम सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ओपनमधून जर फॉर्म भरायचा असेल तर जनरल क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला OBCमधून फॉर्म भरायचा असेल तर OBCचासुद्धा मी फॉर्म आधीच व्हिडिओ बनवला आहे, त्याची वरती डिस्क्रिप्शनमध्ये आणि खाली आय बटनमध्ये लिंक दिलेली आहे. जर तुम्हाला OBCसाठी जर फॉर्म भरायचा असेल तर आता हा फॉर्म ओपनमधून भरणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथे इन्कम टाकून घ्यायचं, जे पण त्यांचं इन्कम असेल ॲन्युअल इन्कम फॅमिलीचं. त्यानंतर तुम्हाला इथे येस करायचं. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट नंबर असतो, तो नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. मी इथे इन्कम सर्टिफिकेट नंबर हा टाकून घेत आहे. जे पण डिजिटल इन्कम असते त्यावर तुम्हाला वरती अप्लिकेशन नंबर म्हणून मिळतो, तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे अशा प्रकारे इन्कम टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एकदा व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला इन्कम कोणी इश्यू केलं, तहसीलदार, नायब तहसीलदार, तर तहसीलदारने इश्यू केले असल्यामुळे तहसीलदार सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे इन्कम सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे. लक्षात द्या, PDF स्वरूपात अपलोड करायचा आहे आणि 267 KBच्या आत तुम्हाला हे अपलोड करायचं आहे. लक्षात द्या, इथे PDF स्वरूपात तुम्हाला कोणतीही डॉक्युमेंट्स मी आधीच सांगितलेलं होतं, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डॉक्युमेंट दिलेले आहे, ते तुम्हाला आधीच जर तुम्ही तुमच्याकडे प्रिंटर असेल तर 200 DPI न करता 100 DPIमध्ये तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट्स हे स्कॅन करायचे. त्यानंतर PDF स्वरूपात स्कॅन करायचे आहे. तर मी ते स्कॅन करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचं इन्कम सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे सक्सेसफुली इथे आलेलं पाहिजे. त्यानंतर ज्या दिवशी तुमचं इश्यू झालेला आहे ती इश्यूची डेट टाकायची आहे. ज्या दिवशी तुमचं इन्कम इश्यू झालं असेल ती तारीख तुम्हाला तुमच्या सर्वात खाली तुमच्या इन्कमवर मिळत असते, ती तारीख तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जर डोमिसाईल असेल तर येस करायचं आहे, जर नसेल तर नो करायचं आहे. तर असल्या कारणाने मी ते येस करून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे डोमिसाईल हे अपलोड करायचं आहे. तर डोमिसाईल अपलोड करण्यासाठी या टू you यावं डोमिसाईल सर्टिफिकेट यावरसुद्धा तुम्हाला इथे येस करायचं आहे. लक्षात द्या. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे. त्यानंतर त्यांची डिटेल्स जसं अप्लिकंटमध्ये तसं डोमिसाईलवर नाव असेल ते नाव टाकायचं आहे इथे. त्यानंतर इथे डोमिसाईल सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ज्या दिवशी तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट इश्यू झालेलं आहे ती डेट टाकायची आहे. तर मी इथे डेट टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ज्या तारखेला तुम्ही हे झालेलं आहे ते अपलोड झालेलं आहे ती तारीख टाकायची आहे. त्यानंतर जर तुमचे वडील गव्हर्नमेंट सर्वंट असेल तर तुम्हाला ते येस करावं लागेल, नसल्या कारणाने मी ते नो केलेलं आहे. त्यानंतर डिसेबिलिटी नो करायची आहे, जर असेल तर येस करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बँक डिटेल द्यायची आहे. तर बँकेचा तुम्हाला इथे अकाउंट नंबर द्यायचा आहे. लक्षात द्या, इथे तुम्हाला येस करायला विसरायचं नाही, कारण तुमचं आधार कार्ड बँकला लिंक असणे जरुरी आहे, तरच तुम्हाला ही स्कॉलरशिप जमा होत असते. त्यामुळे इथे तुम्हाला येस करणे गरजेचेच आहे. तर मी इथे येस करून घेत आहे. जर तुमचं आधार कार्ड बँक कार्डला लिंक नसेल, बँकला लिंक नसेल तर तुम्हाला इथे बँकला लिंक करून घ्यायचं आहे. फॉर्म भरल्यानंतर जरी केलं तरी चालेल तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे बँक लिंकिंग असणे जरुरी आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर हा चुकवायला नको. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर IFSC code टाकायचा आहे. तर मी ते IFSC code हा टाकून घेत आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुमचा जे पण IFSC code टाकल्यानंतर जे पण ब्रांच असेल ते येईल. त्यानंतर ओके करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला इथे आता ॲड्रेस डिटेल द्यायचे आहे. ॲड्रेस डिटेल्स ही आधार कार्डवरून ॲटोमॅटिकली येऊन जाईल. फक्त तुम्हाला जे काही करेक्शन करायचं असेल थोडंफार तर ते तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे येस करून घ्यायचं आहे. येस केल्यानंतर ॲटोमॅटिकली इथे येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला पुन्हा तुमचं डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचं आहे.
जे बाकीचे कॉलम राहिलेले असेल तर मी इथे डिस्ट्रिक्ट निवडून घेत आहे. त्यानंतर तुमचा जो पण तालुका असेल तो तालुका इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. विलेज इथे ॲटोमॅटिकली आला आहे, पिनकोडसुद्धा आलेला आहे. त्यानंतर सेव्ह, पुन्हा सेव्हवर क्लिक करायचं. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुमचा ॲड्रेससुद्धा सेव्ह झालेला आहे. त्यानंतर इथे पुन्हा ओके करायचा. त्यानंतर लक्षात द्या, जर तुमचे आईवडील जर जिवंत असेल तुम्हाला इथे येस करायचा. जर तुमच्या आईवडीलची डेथ झाली असेल किंवा आईची किंवा वडिलाची, तर तुम्हाला ज्याची पण डेथ झाली असेल तर ते तुम्हाला इथे नो करायचं आहे. तर असल्याकारणाने इथे येस करून घेत आहे. जर असेल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे आणि त्यावर तुम्हाला इथे त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे. जे पण त्यांच्या आधार कार्डनुसार जे पण नाव असेल ते नाव टाकायचं आहे, स्पेलिंग मिस्टेक करायची नाही. त्यानंतर इथे वरती वडिलाचं नाव टाकायचं आहे, खाली आईचं नाव टाकायचं आहे. मी इथे वडिलाचं नाव टाकलेलं आहे. त्यानंतर आईचं नाव टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे पण नाव असेल ते नाव व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, लक्षात द्या. ते एकदा व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर वडिलाचं ऑक्युपेशन जे पण असेल ते, जर शेती असेल तर ॲग्रिकल्चर म्हणून इथे ऑप्शन दिलेला आहे, तो करू शकता. तर मी ते शेतकरी असल्याकारणाने ॲग्रिकल्चर हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आईसाठी जर सर्व्हिसवर असेल तर सर्व्हिस सिलेक्ट करायचा आहे, जर नसेल तर हाऊसवाईफ तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे नो नो करायचा आहे दोन्ही जागी आणि सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला करंट एज्युकेशन जे चालू आहे, तुम्हाला जे चालू एज्युकेशन आहे ते सिलेक्ट करायचं आहे. तर आपण ज्या वर्षी प्रवेश घेतला होता चालू एज्युकेशनसाठी ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मी ते 24मध्येच प्रवेश घेतलेला आहे, कारण हा जो मुलगा आहे हा BA first इयरला असल्याकारणाने इथे मी चालू एज्युकेशन सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर जिथे तुमचं इन्स्टिट्यूट आहे तो स्टेट सिलेक्ट करायचा, तो जिल्हा सिलेक्ट करायचा, त्यानंतर तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जो पण कोर्स असेल तो कोर्स तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर अंडर ग्रॅज्युएशन कोर्स असल्याकारणाने इथे under graduation course BA, BSc जे पण असेल तुम्हाला जो ग्रॅज्युएशन चालू आहे तर अशा व्यक्तींना अंडर ग्रॅज्युएशन कोर्स हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आर्ट, कॉमर्स जे काही असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे पण शाळेत तो शिकत असेल त्या शाळेचं नाव इथे सर्च केल्यानंतर तुम्ही ते टाईप केल्यानंतर डायरेक्टली येऊन जाईल, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे BA जे काही आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर फर्स्ट इयरला असेल तर फर्स्ट इयरला, तर पर्सोईंग जर तुम्ही शिकत असाल, करंट तुमचं चालू असेल तर तुम्हाला इथे पर्सोईंग ठेवायचं आहे, कंप्लीट करायचं नाही. त्यानंतर इथे तुम्ही ॲडमिशन स्लिपसुद्धा अपलोड करू शकता किंवा बोनाफाईडसुद्धा अपलोड करू शकता. तर तुमची जे पण ॲडमिशन स्लिप असते त्यावर एक ॲडमिशन डेट असते, ती तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. तर ॲडमिशन स्लिपवर जी पण डेट असेल ते तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर फीज ही 0 ठेवायची आहे, लक्षात द्या. इथे कोणतेही कॉलेज असो झिरोच फीज ठेवायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं जे तुमच्याकडे जर बोनाफाईड असेल तर बोनाफाईड, जर ॲडमिशन स्लिप असेल तर ॲडमिशन स्लिप ही तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तर मी ते स्कॅन करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे 100 DPIमध्ये स्कॅन करून घ्यायचं आहे. शक्यतो जर तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट्स असेल तर ते अपलोड करा, नसेल तर झेरॉक्ससुद्धा अपलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ॲडमिशन स्लिप ही अपलोड करायची आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर जिथे पण असेल ती तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तर मी ते कॉपी करून इथे अपलोड करून घेत आहे. तर इथे अशा प्रकारे तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर मी इथे ॲडमिशन स्लिप ही अपलोड करणार आहे. जर तुमच्याकडे बोनाफाईड असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता. त्यानंतर इथे जनरल असल्याकारणाने जनरल जर तुमची दुसरी कास्टमधून तुम्ही फॉर्म भरत असाल तर OBC वगैरे तिथे पाहायला मिळेल. त्यानंतर इथे रेग्युलर मोड हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ओके करायचा आहे. तर तुमचं करंट हे झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जे आपण तुम्ही आता आधी SSCची डिटेल द्यायची आहे, तर इथे SSCची डिटेल्स भरून घ्यायची आहे. त्यानंतर कंप्लीट इथे ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची ज्या पण जिथून तुम्ही SSC केलेली आहे तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जिथून तुम्ही SSC केली तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर SSC तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जे पण बोर्डमधून तुम्ही केली ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड असल्याकारणाने मी या महाराष्ट्र बोर्ड सिलेक्ट केला आहे. त्यानंतर रेग्युलर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ज्या वर्षी तुम्ही SSC म्हणजे 10वी केली ती 10वीची डिटेल्स इथून तुम्हाला टाकायची आहे. लक्षात द्या, तुम्हाला हा जो कॉलम आहे हा 10वीपासून फिलअप करत आणत आहे. तुमचं जे पण एज्युकेशन असेल, <coughs> जे पण तुमचं एज्युकेशन असेल त्यानुसार तुम्हाला इथे फिलअप करणार आहे. तर मी आधी SSCची डिटेल्स इथे फिल करून घ्यायचे आहे. त्यानंतर ज्या वर्षी तुम्ही पासआउट झाला ते ॲडमिशन ही वर्ष आणि पासआउट झाला ते वर्ष. त्यानंतर तुम्हाला इथे रोल नंबर टाकायचा आहे 10वीचा. त्यानंतर तुम्ही मार्च जे काही महिना असेल तुमचा एक्झामचा तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मिळालेले मार्क इथे तुम्हाला टाकायचे आहे, जे पण तुम्हाला मार्क मिळालेले असेल तुमच्या मार्कशीटवर. त्यानंतर व्हॅलिडेट मार्कशीट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कधीकधी तुम्हाला इथे तुमचा मार्कशीटसुद्धा शो होतो. तर जर तुम्हाला डिजिटल मार्कशीट ही जर शो होत असेल तर तुम्हाला इथे अपलोड करायची काही पण गरज नाही. जर नसेल होत तर तुम्हाला इथे तुमची मार्कशीट ही अपलोड करावी लागेल. तर ज्यांची डिजिटल मार्कशीट जर अपलोड शो होत असेल तर तुम्हाला इथे अपलोड करायची काही पण गरज नाही. तर मी इथे डिजिटल मार्कशीट अपलोड न होत कारणाने मी ते अपलोड करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे टोटल मार्क टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची जिथे पण मार्कशीट असेल ती मार्कशीट इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर इथे सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुमचं आता 10वीची डिटेल्स ही झालेली आहे. त्यानंतर आता तुम्हाला इथे 12वीची डिटेल्स भरायची आहे. तर इथे मी HSC तुम्हाला इथे 12th select करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आर्ट, कॉमर्स, सायन्स जे पण असेल तुमचं 12वीमध्ये ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं. तर आर्ट असल्याकारणाने आर्ट. त्यानंतर कंप्लीट यावर क्लिक करायचं आहे.
कंप्लीट यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जिथे मधून तुम्ही ज्या तालुक्यातून तुमचं SSC झालं ते तुम्हाला HSC झालं ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ज्या आपण गावातून तुम्ही ज्या आपण शाळेतून तुम्ही HSC केली असेल, त्यानंतर तुम्ही जिथून पण HSC केली ते तुम्हाला इथे शाळा निवडायची आहे. तर इथे तुम्हाला लक्षात द्या, तुम्हाला भरपूर शाळा इथे शो होत असतात, त्यामुळे तुमच्या शाळेचं नाव इथे डायरेक्टली सर्च करायचं आहे. तुम्हाला इथे टाईप केल्यानंतर तुमची जे पण शाळा असेल ती इथे तुम्हाला शो होतील. तर तुम्हाला इथे अशा प्रकारे टाईप करून घ्यायचं. टाईप केल्यानंतर तुमची जे पण शाळा असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट होतील. तर तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कोर्स तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा जे पण आहे ते. त्यानंतर तुमचा जो पण बोर्ड असेल तो बोर्ड सिलेक्ट करायचा. तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड असल्याकारणाने मी इथे महाराष्ट्र स्टेट बोर्ड सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲडमिशन इयर टाकायचा आहे. तर ज्या वर्षी तुम्ही 12वीला ॲडमिशन केलं असेल ते ॲडमिशन इयर टाकायचं आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला तुमचे मार्कशीटवर बघून घ्यायचं आहे. पासिंग इयर जे पण असेल त्याच्या एक वर्षाआधीचं तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पासिंग इयर जे पण असेल ते. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो पण रोल नंबर आहे तो रोल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर जो पण तुमचा 12वीचा रोल नंबर असेल तो टाकून घ्यायचा आहे. 12वीचा रोल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जे पण मार्च एक्झाम जी असेल ती महिना सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मिळालेले गुण टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट मार्कशीट यावर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला डिजिटल मार्कशीट जर शो होत असेल तर तुम्हाला इथे डिजिटल मार्कशीट डायरेक्टली करायची आहे. जर नाही होत असेल तर तुम्हाला इथे अपलोड करावे लागेल. तर शक्यतो जास्तीच करून इथे अपलोड आता शो होत नाही आहे. आधी काही दिवसाच्या आधी यामध्ये शो होत होती, त्यामुळे इथे तुम्हाला अपलोड करावीच लागेल. त्यानंतर तुम्हाला इथे टोटल गुण आणि रिझल्ट पास जे काही असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमचं पर्सेंटेज ॲटोमॅटिकली होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही फर्स्ट अटेम्पटमध्ये जर पास झाला असेल तर फर्स्ट अटेम्प्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि तुमची मार्कशीट ही अपलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण डिटेल्स इथे फिलअप करायचे आहे. त्यानंतर हॉस्टेल, जर तुमच्याकडे हॉस्टेल डेली स्कूल असेल तर डेली स्कूल सिलेक्ट करायचं. जर तुम्ही हॉस्टेलवर राहत असाल तर हॉस्टेलवर सिलेक्ट करायचं आहे. तर त्यानंतर तुमची 100% इथे प्रोफाईल झालेली आहे. त्यानंतर ऑल स्कीम यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लक्षात द्या, जे पण स्कीममधून तुम्हाला इथे अर्ज करायचा असेल ते आता आपण आता OBCमधून सॉरी ओपनमधून फॉर्म भरायचा आहे. जर तुम्ही OBCमधून जर फिलअप करत असाल तर तुम्हाला इथे हा ऑप्शन दिसत असेल OBCवाला, यातून फॉर्म फिलअप करायचा आहे. जर तुम्ही जनरलमधून क्लिक करत आहे तर जनरलसाठी तुम्हाला इथे तुम्हाला प्रोफाईलमधून प्रोफाईल जर 100% कंप्लीट झाल्यानंतर ऑल स्कीम यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आपण आता जनरलमधून फॉर्म भरायचा आहे, त्यासाठी तुम्हाला हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. लक्षात द्या, हा जो ऑप्शन दिलेला आहे यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला छत्रपती शाहू महाराज ही स्कीम मिळेल. जर जनरल कॅटेगरीमधून जर तुम्ही ओपनमधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला इथे छत्रपती शाहू महाराज ही इथे दिसत आहे, ही स्कीम सिलेक्ट करायची आणि त्यानंतर सर्च यावर क्लिक करायचं आहे. सर्च यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अप्लाय या बटनावर क्लिक करायचं आहे. अप्लाय या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही नो करायचं आहे. त्यानंतर इथेसुद्धा नो करायचं आहे. जर तुम्ही एनी कोणी स्कॉलरशिप घेतलेली आहे का, तर यामध्ये कोणतीही स्कॉलरशिप घेतल्या नसल्याकारणाने इथे दोन्ही जागी नो नो करायचं आहे. आणि तुम्हाला इथे लक्षात द्या, जर तुम्ही आणखी काही दुसरी स्कॉलरशिप घेतली असेल या वर्षामध्येच तर तुम्हाला इथे यस करून ती डिटेल द्यावं लागेल. जर नसेल तर नो करायचं आहे. तर प्रत्येकाला इथे नो करायचं, लक्षात द्या. तर इथे नो करून त्यानंतर इथे तुम्हाला एक डिक्लेरेशन फॉर्म हा जो आहे तो अपलोड करायचा आहे. त्या डिक्लेरेशन फॉर्मची मी तुम्हाला लिंक दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे नो नो करायचा आहे. आणि जर तुम्ही कोणत्या तुमच्या भावाने जर किंवा काही बहीण सिस्टरने जर यामध्ये लाभ घेतला असेल तर तुम्हाला इथे ज्यांनी बी एक किंवा दोन ज्या व्यक्तींनी बी लाभ घेतला असेल त्याचा इथे एक नंबर सिलेक्ट करायचा आहे. जर नसला असेल, घेतला नसेल तर इथे झिरोचा हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर इथे यांच्या एका भावाने यामधून लाभ घेतलेला असल्याकारणाने मी इथे एक सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे डिक्लेरेशन फॉर्म, तर डिक्लेरेशन फॉर्म तुम्हाला कुठे पाहायला मिळेल, तिथे तुम्हाला आधी डिक्लेरेशन फॉर्म यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, डिक्लेरेशन फॉर्म. तर डिक्लेरेशन फॉर्म डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डिक्लेरेशन फॉर्म यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे OBC यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, इकडे तिकडे कोणताही ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा नाही, तुम्हाला डायरेक्टली OBC हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे पोस्ट मॅट्रिक OBC हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर हा फॉर्म मिळेल, हा फॉर्म तुम्हाला इथे डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि प्रिंट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा फॉर्म तुमच्या वडिलाच्या नावाने भरायचा आहे. वरती तुमच्या वडिलाचं नाव येईल, राहणार जे काही असेल ते. त्यानंतर इथे खाली तुमचे जे पण जिथे शिकत आहे त्या विद्यार्थ्याचं नाव वगैरे येईल. त्यानंतर इथे पालक सिग्नेचर करेल आणि इथे विद्यार्थी सिग्नेचर करेल आणि इथे तुम्हाला दिनांक वगैरे टाकून आणि ठिकाण टाकून तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा आहे. या फॉर्म फिलअप करताना इथे जे 1-2 नंबर ऑप्शन दिलेला आहे, जर याआधी जर तुमच्या घरच्यांनी कोणत्या तुमच्या सिस्टरने किंवा तुमच्या भावाने यामध्ये लाभ घेतला असेल तर त्यांचे नाव इथे टाकायचं आहे. जर नसेल कोणी लाभ घेतला, जर तुम्ही पहिले व्यक्ती असेल तर तुम्हाला त्यामध्ये काही फिलअप करायची गरज नाही. तर हा फॉर्मची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हा फॉर्म तुम्हाला प्रिंट करून घ्यायचा आणि फिलअप करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला पुन्हा ऑल स्कीम यावर क्लिक करायचं आहे अप्लाय करण्याकरता. ऑल स्कीम यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला हा जो ऑप्शन दिलेला आहे यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे छत्रपती शाहू महाराज जी दिसत आहे ती त्यावर क्लिक करायचं आहे. इथे राजर्षी शाहू महाराज यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे मला सर्च यावर क्लिक करायचं आहे आणि अप्लाय यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, हे ओपनमधून जे फॉर्म भरत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यानंतर तुम्ही जर कोणी तुमचा भावानी, मोठ्या भावानी जर यामध्ये लाभ घेतला असेल तुम्हाला एक किंवा दोन अशा प्रकारे सिलेक्ट करायचं. जर नसला तर तुम्ही झिरोसुद्धा सिलेक्ट करू शकता. तर यामध्ये जे माझे जे कॅन्डिडेट आहे त्यांच्या भावानी लाभ घेतलेला असल्यामुळे मी इथे त्यांचं इथे त्यांच्या भावाचं इथे एक म्हणून ॲड केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तो डिक्लेरेशन फॉर्म मी आता सांगितलेला होता तो तुम्हाला फिलअप करून तो फॉर्म तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. मी इथे तो फॉर्म इथे अपलोड करून घेत आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म स्कॅन करून घ्यायचा आहे. स्कॅन केल्यानंतर किंवा तुम्ही मोबाईलमधून जर भरत असाल तर फोटोसुद्धा काढून PDF स्वरूपात अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे जिथे पण तुमचा फॉर्म असेल तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर सक्सेसफुली अशा प्रकारे येईल. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर I agree करायचा आहे. I agree केल्यानंतर सबमिट यावर क्लिक करायचं आहे. संपूर्ण फॉर्म आधी बघून घ्यायचा आहे, त्यानंतर सबमिट करायचा आहे. त्यानंतर लक्षात द्या, तुम्हाला पुन्हा हा प्रिंट काढण्यासाठी माय अप्लाइड स्कीम यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, माय अप्लाइड स्कीमवर यावर क्लिक केल्यानंतर व्ह्यू फॉर्म यावर क्लिक करायचं आहे. व्ह्यू फॉर्म यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म पाहायला मिळेल. तर हे फॉर्म सर्वात तुम्हाला इथे प्रिंट करायचे आहे. प्रिंट घेण्यासाठी तुम्हाला सर्वात खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथे प्रिंट हा ऑप्शन पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही प्रिंट कस्टमरला देऊन द्यायची आहे किंवा स्टुडंटला देऊन द्यायची आहे. आणि यासोबत आपण जे काही सर्व डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे, इन्कम, कास्ट जे काही असेल ते संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे यामध्ये झेरॉक्स अपलोड अटॅच करून ही हार्ड कॉपी तुम्हाला तुमच्या जे पण शाळा असेल त्या शाळेमध्ये सबमिट करायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.